नमस्कार मित्रांनो, मी त्रिशरणा. माझ्या यूट्यूब चॅनल महाराष्ट्राचे GR योजनामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महिला व बालविकास विभागाने काढलेला महत्त्वाचा शासन निर्णय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामधील e-KYC संदर्भातील GR संपूर्ण तपशिलासह जाणून घेणार आहोत. जी आरची पार्श्वभूमी. निवेदक: मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाने महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आरोग्य सुधारणा आणि कुटुंबातील निर्णयक्षम भूमिका मजबूत करण्यासाठी सुरू केली आहे. या योजनेत पात्र महिलांना डिरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटीद्वारे थेट बँक खात्यात आर्थिक मदत मिळते. दोन हजार सोळाच्या आधार अधिनियमाच्या कलम सातनुसार लाभ घेण्यासाठी आधार क्रमांक किंवा आधार प्रमाणीकरण आवश्यक आहे. त्यानुसार शासनाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना काढली होती. आता या जी आरमध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे की लाभार्थ्यांची e-KYC करून आधार ऑथेंटिकेशन अनिवार्य असेल. e-KYC प्रक्रिया फ्लोचार्टनुसार. निवेदक: लाभार्थ्यांनी खालील पद्धतीने e-KYC करावं लागेल. एक, सर्वप्रथम H T T P S slash Ladki Bahin dot Maharashtra dot gov dot in या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. दोन, मुखपृष्ठावरील e-KYC बॅनरवर क्लिक करा. तीन, फॉर्म उघडेल. येथे तुमचा आधार क्रमांक, पडताळणी संकेतांक, कॅप्चा भरावा. संमती देऊन सेंड ओ टी पीवर क्लिक करा. चार, आधार लिंक मोबाईलवर ओ टी पी येईल. तो ओ टी पी टाकून सबमिट करा. पाच, सिस्टम तपासेल की तुमची e-KYC आधी झाली आहे का, तुमचा आधार मंजूर यादीत आहे का. जर आधीच पूर्ण असेल तर e-KYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश दिसेल. जर आधार क्रमांक यादीत नसेल तर आधार क्रमांक पात्र यादीत नाही असा संदेश दिसेल. सहा, पुढे पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक टाकून ओ टी पीद्वारे पडताळणी करावी लागेल. सात, शेवटी लाभार्थ्याने दोन घोषणा, डिक्लरेशन कराव्या लागतात. माझ्या कुटुंबातील कोणीही कायम सरकारी कर्मचारी नाही आणि पेन्शन घेत नाही. माझ्या कुटुंबातील फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. आठ, हे सर्व पूर्ण करून सबमिट केल्यावर स्क्रीनवर संदेश दिसेल, सक्सेस, तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. कालमर्यादा. निवेदक: या जी आरमध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे, या शासन निर्णयाच्या तारखेपासून दोन महिन्यांच्या आत e-KYC करणं बंधनकारक आहे. दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्यांच्या आत सर्व लाभार्थ्यांनी e-KYC करावं लागेल. जे लाभार्थी दिलेल्या वेळेत e-KYC करणार नाहीत ते पुढील लाभासाठी पात्र राहणार नाहीत. जी आरची अधिकृत माहिती. निवेदक: हा शासन निर्णय महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांनी काढला आहे. हा GR अधिकृत Websiteवर उपलब्ध आहे, W W W dot Maharashtra dot gov, तसेच या योजनेसाठी स्वतंत्र पोर्टल लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट गव्ह. मित्रांनो, हा GR अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तो थेट महिलांच्या बँक खात्यावर होणाऱ्या डीबीटी लाभाशी संबंधित आहे.
अशाच ताज्या शासन निर्णयांची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी महाराष्ट्राचे GR आणि योजना यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.